सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या 14 तारीख, उद्या 14 तारीख म्हणजे 14 फेब्रुवारी valentine day. म्हणजे बघा, उद्या असं म्हटलं जातं की <clears throat> उद्या प्रेमी लोकांचा दिवस. म्हणजे काय की ज्यांना कुणाला उद्या एखाद्या व्यक्तीला प्रपोज करायचं असेल तर उद्याच्या दिवशी केलं जातं असं म्हटलं जातं. आणि हा valentine day खूप मोठ्या उत्साहाने मनवला जातं. अगदी तरुणपणात जर तुम्हीसुद्धा आधी असा कधी valentine day मनवला असेल तर नक्कीच मलासुद्धा कमेंटमध्ये कळवा. तर उद्या आपल्याला आपलं प्रेम परत मिळवण्यासाठी किंवा एखादं जे नातं आहे जे आपल्यापासून खूप लांब गेलेलं आहे आणि ते नातं आपल्याला पुन्हा <clears throat> मिळवायचं आहे किंवा आपल्याला आपल्या मुलांचं किंवा आपल्या स्वतःचं, आपल्या मुलांना स्वतःचं लग्न जमवायचं आहे आणि ते जमत नसेल तर एक नाही अनेक नाती तुटलेली असतील, लांब गेलेली असतील, नव्याने जोडायचे असतील तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी खास एक असा उपाय घेऊन आलेली आहे. ह्या उपायाने आपली तुटलेली नाती, दूर गेलेलं प्रेम किंवा नव्याने आपल्याला नाती जमवायची असतील त्यासाठी हा उपाय प्रत्येकजण करू शकतो. उपाय व्यवस्थित समजून घ्या आणि व्हिडिओ एकदा कळला नसेल तर पुन्हा समजून घ्या, ऐकून घ्या, कारण माझा आवाज खूप खराब झालेला आहे, परंतु व्हिडिओ टाकणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा उपाय आपल्या देवघरासमोर नाही तर आपल्या घरात कुठल्याही दिशेला कुठेही बसून हा उपाय करू शकता. आपल्या घरातले 2 दिवे घ्यायचे आहेत, ते मातीचे असू द्या किंवा कणकेचे तयार केले तरीही चालेल. तर 2 दिवे घ्यायचे आहेत. ह्या दिव्यात आपल्याला म्हणजे जे राईचं तेल आहे ते सोडून कुठलंही तेल ह्या दिव्यात तुम्ही घातलं तरीही चालेल. तर बघा, 2 दिवे घ्यायचे आहेत, थोडंसं तेल घ्यायचं आहे, 2 लांब वाती करून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी साखर आपल्याला घ्यायची आहे. आता एखादा आसन टाका, आसनावर बसा आणि हे 2 दिवे आपले व्यवस्थितपणे भरून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्या दिव्यांमध्ये, दोन्ही दिव्यांमध्ये सगळ्यात पहिला एक तुमचा दिवा असेल, तुमचं नाव घ्या, म्हणजे तुम्ही स्वतःसाठी करताना हा उपाय. पहिला दिव्यात तुम्ही तुमच्याच नावाने साखर घाला. दुसऱ्या दिव्यात तुमची जेवढी किती नाती तुटलेली असतील ती तुम्हाला पुन्हा जवळ आणायची असतील किंवा एखादं तुमचं प्रेम दूर गेलं असेल तुम्हाला ते पुन्हा मिळवण्यासाठी किंवा तुमचं लग्न जमत नसेल तर ते लग्न जमवून घेण्यासाठी, एक नाही अनेक नाती तुमच्यापासून लांब गेलेली आहेत ती जवळ करण्यासाठी, तुमचं नव्याने नातं जुळून येण्यासाठी तुम्ही सर्व मनातल्या इच्छा त्या बोलायच्या आणि त्यात दुसऱ्या दिव्यात तुम्हाला थोडीशी साखर घालायची, अगदी चिमूटभर. आणि त्यानंतर दोन्ही दिव्यांमध्ये ज्या लांब वाती तयार करून घेतलेल्या आहेत त्या लांब वाती ठेवायच्या. त्यात जे तेल तुम्ही घेतलेलं असेल, बघा जे राईचं तेल आहे ते सोडून कुठलंही तेल तुम्ही घेऊ शकता. आपल्या घरातलं खायचं तेल घेतलं तरीही चालेल.
त्यानंतर तुम्हाला हे दिवे दोन्ही एकमेकांच्या वाती ज्या आहेत त्या एकमेकांना टच करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे दिव्याला दिवा आपण जसं <clears throat> आपण असं म्हणतो की दिव्याला दिवा लावू नये, पण हा दिव्याला दिवा लावूनच, कारण आपल्याला नाती जोडायची आहेत, आपल्यापासून लांब गेलेले नाते आहेत ते आपल्या जवळ आणायचे आहेत. त्यामुळे दोन्ही दिव्यांचे वाती एकमेकांना टच करून आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि हे दिवे शांत होईपर्यंत तिकडेच बसायचं आहे. तिकडे बसून आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः. ह्या मंत्राचा स्फटिकची माळ घेऊन जरी जप केला तरीही चालेल किंवा शांत बसून तिथेच जप केला तरीही चालेल. आणि त्यानंतर मनात अशी अशी विचार करायचा असा की हे सर्व नाती पुन्हा जोडली गेलेली आहेत, अशी कल्पना करायची. ह्या सर्व नाती पुन्हा एकत्र आलेल्या आहेत, लग्न जमलेलं आहे किंवा नव्यानं प्रेम पुन्हा मिळालेलं आहे, अशा पद्धतीने कल्पना करायची. हे दिवे शांत झाल्याच्या नंतर हे सर्व रिकामं करायचं, दिवे स्वच्छ करायचे आणि पुन्हा वापरण्यात घेतले तरीही चालेल. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा.